माजी आमदार भाई जयंतभाई पाटील यांनी वेळोवेळी विधानसभेमध्ये मोरोंडे ते बारशेत रस्ता मंजुरीबाबत आवाज उठवून हा रस्ता मंजूर देण्यात आलेला आहे.
AG मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत अलिबाग तालुक्यातील बारशेत, सत्तेवाडी, हुंडावाडी आणि तागवाडी येथील ग्रामस्थ आहेत. मित्रांनो, देश स्वतंत्र होऊन जवळजवळ आता 70 वर्षापेक्षा अधिक कार्यकाळ गेलेला आहे, परंतु तरीसुद्धा ह्या चार वाड्या आहेत ह्या डोंगरावर राहतात आणि त्यांना जायला रस्ता नाही आहे आणि रस्त्याची अतिशय दानादन झालेली आहे. परंतु मित्रांनो, आता हा रस्ता मंजूर झालेला आहे. मला वाटतं याला किती 20 नाही नाही, किती कोटी?
12 कोटी.
12 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. आणि मित्रांनो, मंजूर होऊन सुद्धा 10 महिने ह्या रस्त्याचं काम अजूनपर्यंत चालू होत नाही आहे. आणि ज्या वेळेला यांनी सर्वांशी विचार विनिमय करून रस्ता का चालू होत नाही या बाबतीमध्ये चर्चा केली, त्यावेळी त्यांना कळलं की फॉरेस्टनी अजूनपर्यंत त्यांना परमिशन दिलेली नाही. आणि त्या दृष्टिकोनातून आज सर्व हे ग्रामस्थ मला वाटते एक लेखी निवेदन कलेक्टर ऑफिस येथे जिल्हाधिकारी यांना द्यायला आले होते आणि त्या माध्यमातून नक्की मीही तिथे उपस्थित होतो. तर तुम्ही काय सांगाल की नक्की अजूनपर्यंत हा रस्ता चालू होत नाही, ह्या मागे काय नक्की समस्या आहे?
मी आपले स्वागत करतो. आम्हाला तुम्ही सहकार्य केल्याबद्दल. आम्ही सत्तेवाडी, होंडावाडी, बारशेत, तागवाडी, अलिबाग तालुक्यातील बोरघर ग्रामपंचायत हद्दीतील ही चार गावं आहेत. आजही स्वतंत्र होऊन या ठिकाणी पक्का रस्ता नाही. रस्ता 6.700 मीटर असा रस्ता आहे. अतिशय डोंगरा भागात, तुम्हाला सर माहितीच आहे, तुम्ही प्रत्यक्ष या रस्त्याची पाहणी केलेली आहे. रस्ता गेल्या वर्षी 6/12/2024 रोजी महाराष्ट्र ग्रामीण विकास संस्था रायगड यांचे मार्फत मंजूर झालेला आहे. त्या रस्त्याचं कॉन्ट्रॅक्ट सुधाकरा इन्फ्राटेक कंपनीला मिळाला असून आज 10 महिने झाले, परंतु रस्त्याची सुरुवात का होत नाही याबाबत आम्ही प्रशासकीय यंत्रणेशी, त्या कार्यकारी अभियंता ऑफिसशी आणि ठेकेदाराशी संपर्क साधला असता त्यांनी आम्हाला सांगितलं की हा रस्ता पूर्णपणे फॉरेस्टमधून येत असल्याने फॉरेस्टच्या काही अटी आहेत, फॉरेस्टच्या अटीनुसार आपल्याला अजून मंजुरी मिळाली नाही, त्यामुळे रस्ता हा थांबलेला आहे. आम्हाला सांगायचं आहे की त्या ठिकाणी माणसंच राहतात, माणसांसाठीच हा रस्ता करायचा आहे. तर फॉरेस्टच्या अडचणीसाठी ज्या सांगितल्याप्रमाणे अटीतटीनुसार, चेकलिस्टनुसार त्यांना जर कागदपत्र उपलब्ध करून दिलेले असते तर कोणीतरी हैदर करत आहे, त्याकडे आमच्या माणसांकडे दुर्लक्ष होत आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही लोकशाही मार्गाने पहिलं या ठिकाणी आज निवेदन दिलेलं आहे. आज आम्ही सर्व प्रामुख्याने प्रत्येक गावातून 10-10 मंडळीच आहोत आणि येत्या 15 दिवसात या रस्त्याचं पूर्ण कामाला सुरुवात होत नसेल तर आम्ही याच जागेवर हजारच्या पटीने उपोषणाला बसणार आहोत. हा आजचा खरा आमचा इशारा आहे आणि हा लढा आम्ही ह्या रस्त्यासाठी कायम सुरू.
तर मित्रांनो, मी सुद्धा निवासी कलेक्टर असतील त्यांच्या कार्यालयामध्ये होतो.
त्यांनी असं सांगितलेलं आहे मधु ढेबे यांना की जे कोणी कॉन्ट्रॅक्टर असतील आणि ते वन विभागाचे अधिकारी असतील त्या सर्वांची एकत्रित बैठक लावा. उद्या 3 वाजता मीही तिथे असेल आणि नक्की काय समस्या आहेत त्या समस्यांचं निराकरण करून गोरगरीब जनतेला जाण्यासाठी रस्ता पाहिजे, जेणेकरून त्यांच्या ज्या काही समस्या आहेत, महत्त्वाच्या समस्या त्या रस्त्यामुळे सुटू शकतात. मी वारंवार त्या रस्त्याच्या व्हिडिओ तुम्हाला दाखवले असतील, तिथे जाऊन ग्राउंड रिपोर्ट केलेला आहे. ढेबे साहेब यांनी म्हटल्याप्रमाणे ते अतिशय योग्य आहे. तर मित्रांनो, इथे फॉरेस्टने आड मोठेपणाची भूमिका न घेता लवकरात लवकर त्यांना इथे परमिशन द्यायला पाहिजे, परवानगी द्यायला पाहिजे. नाहीतर ते आज फक्त 10-10 प्रतिनिधीच प्रत्येक गावातून घेऊन आलेले आहेत. याच्यानंतर का त्यांच्या 15 दिवसामध्ये रस्त्याच्या कामाला प्रत्यक्ष सुरुवात झाली नाही तर हजारोच्या संख्येने ते इथे आंदोलनाला बसणार आहेत. आणि मित्रांनो, माझं असं मत आहे की अशी त्यांच्यावर वेळ येऊ नये. तर ह्या संपूर्ण अलिबाग तालुक्यातील बारशेत सत्यवाडी होंडावाडी तागवाडी रस्त्याच्या आवाज उठवण्यासाठी त्यांनी आज लोकशाही मार्गाने ते पहिल्यांदा प्रयत्न केलेला आहे. त्यांच्या प्रयत्नांना यश लागो, पुढे आंदोलनाची त्यांना भूमिका घ्यावी लागायला नको, अशीच मी एकंदरीत अशा अपेक्षा बाळगतो. तुर्तास इथेच थांबतो. धन्यवाद.